राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून आपल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे सतत चर्चेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या पक्षाचे अहिल्यानगरचे आमदार sangram jagtap यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. ही धमकी त्यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे देण्यात आलेली असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातच आता सायबर सेलची देखील मदत पोलिसांकडून घेतली जाणार आहे. सध्या जगताप हे पावसाळी अधिवेशनासाठी मुंबई येथे आहेत. मात्र या घटनेमुळे स्थानिक राजकारणात तणाव वाढण्याची देखील शक्यता असून त्यांच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. तसंच गेल्या काही दिवसांपासून आमदार sangram jagtap यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे त्यांची राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाचा नेता म्हणून प्रतिमा निर्माण होत आहे. मात्र त्यासाठी पक्ष आणि पक्षांतर्गत विरोध देखील वाढताना दिसत आहे. त्यांच्याच पक्षातील आमदार idris naikwadi यांनी देखील काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत जगताप यांच्या भूमिकेवरती बोट ठेवून इशारा दिला होता. मात्र त्याला जगताप यांनी जशास तसं देखील उत्तर दिलं होतं. दरम्यान आमदार sangram jagtap यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट हे बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्ड चौक परिसरात असताना त्यांच्या मोबाईलवरती एका अनोळखी क्रमांकावरून एक धमकीचा टेक्स्ट स्वरूपातील मेसेज प्राप्त झाला. या मेसेजमध्ये संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा असा थेट जीवे मारण्याचा धमकीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे शिरसाट यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत धमकीच्या मेसेजबाबत तक्रार दाखल केली. तत्काळ पोलिसांनी अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात आमदार sangram jagtap यांना जीवे मारण्यासाठी कोणी मेसेज केला, लोकेशन कशावरून मेसेज केला, धमकीचे नेमके कारण काय, यामध्ये जगताप यांचे हिंदुत्वाची भूमिका की दुसरे इतर कोणते कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आमदार sangram jagtap यांना दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही जीवे मारण्याची धमकी मिळालेली होती, ज्याचा मेसेज त्यांच्या स्वीय सहाय्यक शिरसाट यांना देखील मोबाईलवरती आलेला होता. मेसेजमध्ये दो दिन के अंदर आमदार sangram jagtap को खत्म करूंगा असं देखील लिहिलेलं होतं. त्यामुळे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्या जे कोणी मेसेज केलेला आहे त्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि या सगळ्यांसाठी आता कोतवाली पोलीस हे सायबर पोलिसांचे देखील मदत घेणार असल्याचं म्हणत आहे. त्यामुळे तपासाला अधिक गती मिळू शकते. या धमकीमुळे अहिल्यानगरमधील राजकीय वर्तुळात चिंता आणि संतापाचे वातावरण देखील निर्माण झालेले आहे. दरम्यान आमदार Sangram Jagtap यांच्या हिंदुत्वावरील कट्टर भूमिका तसंच अलीकडील काळात शनी शिंगणापूरमधील अल्पसंख्याक समाजाविरुद्धच्या मोर्चा, जवखेडे येथील मंदिर आणि त्यावर फडकवलेला भगवा ध्वज तसंच त्यांच्या अल्पसंख्याक समाजावर असणारे वक्तव्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांना या सगळ्या प्रकरणावरती हिंदुत्वाच्या भूमिकेवरती याबाबत जगताप यांच्याशी बोललेले आहेत. मात्र दरम्यानच्या काळात त्यांच्या भूमिकेमुळे पक्षाचे नुकसान होऊ नये यासाठी पवार यांच्याकडून खबरदारी घेत समज देणार म्हणून सांगितले होते. मात्र ज्या दिवशी Sangram Jagtap यांच्या समर्थनार्थ हिंदू सभा मोर्चा अहिल्यानगरमध्ये घेण्यात आला, अगदी त्याच वेळी आमदार idris naikwadi यांनी देखील पत्रकार परिषद घेत जगताप यांना डिवचण्याचं काम केलं. त्यांनी थेट राजीनामा द्यावा अशी भूमिका घेत वरिष्ठ कारवाई करतील असा इशारा दिला. मात्र याला जगताप यांनी न डगमगता जशास तसं उत्तर दिलं. धमकीच्या पार्श्वभूमीवर आमदार Sangram Jagtap यांच्या सुरक्षेसाठीची काळजी देखील घेतली जात आहे. पोलिसांनी याबाबत माहिती देताना मेसेज हा कोणत्या नंबरवरून, कोणत्या स्थानावरून आणि कोणत्या डिव्हाइसवरून पाठवला गेला याचा तपास सुरू असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र पोलीस तपासात धमकी हिंदुत्वावरील त्यांच्या भूमिकेशी संबंधित आहे की अन्य कारणांशी याचा खुलासा होण्याची अपेक्षा आहे. या घटनेमुळे स्थानिक आणि राज्याच्या राजकारणात किंवा राज्य पातळीवरील राजकारणात नवे ताणतणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Sangram Jagtap यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरती आपली नाराजी देखील व्यक्त केलेली होती, परंतु या धमकीचा धमकी प्रकरणावरती त्यांची थेटपणे प्रतिक्रिया अद्याप तरी आलेली नाही. स्थानिक राजकीय वर्तुळात चिंता आणि संतापाचं वातावरण यामुळे निर्माण झालेलं असून नागरिकांमध्येही या घटनेबाबत तीव्र अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.